प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मनमाड शहर पोलिसांनी शहरात विविध तीन ठिकाणी छापे मारून सुमारे दहा किलो गांजासह तीन जणांना अटक केली आहे. विशेष म्हणजे त्यात एका महिलेचा देखील समावेश असून तिघे आरोपी हे आपल्या घरातून गांजा विक्री करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. नाशिक जिल्ह्यात गेल्या महिनाभरापासून अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात पोलिसांनी धडक मोहीम उघडली असून अनेक ठिकाणी छापेमारी आरोपींना अंमली पदार्थांसह ताब्यात घेतले. ही मोहीम अशीच सुरू राहणार असून आपल्या परिसरात कोणीही व्यक्ती अंमली पदार्थांची विक्री करत असल्यास पोलिसांना संपर्क साधावा, असे आवाहन विभागीय पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांनी केले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.